सोलापुरामध्ये झोपेतच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर येत असून नेहमीप्रमाणे नित्यक्रम आटोपून तो तरुण घरी झोपला होता. 4च्या सुमारास आईनं उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो उठलाच नाही. बेशुद्ध अवस्थेमध्ये त्याला शासकीय रुग्णालयात नेले, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितले. झोपेतच त्याचा श्वास हरवल्याचं डॉक्टरांनी सांगितले. राजेश सूर्यकांत लोणारे, वय वर्ष 35, राहणार संजय गांधीनगर, झोपडपट्टी नंबर 2, विजापूर रोड, solapur असे या तरुणाचे नाव असून यातील तरुण हा आईसह नातलगांसमवेत संजय गांधीनगर झोपडपट्टी विरेश अशोक अलवीर यांच्या घरी भाड्याने राहत होता. बुधवारी पहाटे 4च्या सुमारास तो राहत्या घरी झोपला होता. आईने त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो उठत नसल्याने ती घाबरून गेली. आजूबाजूच्या लोकांना गोळा केला असता विजापूर नाका पोलिसांमध्ये खबर देण्यात आली. त्यावेळी सहाय्यक फौजदार MG Shaikh यांनी त्याला बेशुद्धावस्थेमध्ये शासकीय रुग्णालयात दाखल केले. शासकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्याचा प्राणज्योत मालवल्याचे घोषित केले. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल येथे करण्यात आली असून ह्या मुलाचा आकस्मिक मृत्यू कशामुळे झाला याचा शोध सुरू आहे.